रात्रीची गुप्त डायरी. नमस्कार मित्रांनो, मी प्रिया, वय 32, एका मोठ्या बँकेची ब्रांच मॅनेजर. दिवसा मी खूप स्ट्रिक्ट असते. काळ्या रंगाची साडी, मोठा गोंडा, चेहऱ्यावर गंभीरपणा. लोक मला मॅडम म्हणतात आणि थोडे घाबरतात पण. पण जेव्हा रात्री 9 वाजून जातात आणि बँकेचे सगळे लाईट्स बंद होतात, तेव्हा माझ्या मनातली एक दुसरीच प्रिया जागी होते, जी कोणालाच माहिती नाही, फक्त एका व्यक्तीला सोडून. त्या व्यक्तीचं नाव आहे रोहन. वय फक्त 24, security guard. उंच, गोरा, खांदे रुंद आणि डोळे इतके काळे की त्यात बुडून जावंसं वाटतं. जेव्हा तो युनिफॉर्ममध्ये उभा असतो, तेव्हा त्याच्या छातीवरची दोन बटणं जणू काही सतत ओरडत असतात, उघड, आत बघ, काय दडलंय ते बघ. मी रोज त्याला चोरून बघायचे आणि माझ्या केबिनमध्ये बसून हळूच पाय चुरगळायचे. मला माहीत होतं, तो पण मला बघतो. माझ्या साडीच्या पल्लू खालून दिसणाऱ्या कमरेकडे, माझ्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे आणि माझ्या ओठांवर लावलेल्या गडद मरून लिपस्टिककडे. पण आम्ही दोघेही काही बोललो नव्हतो, फक्त नजरेने बोलायचो. तो मला गुड मॉर्निंग मॅडम म्हणायचा आणि मी फक्त मान हलवायचे. पण त्या मान हलवण्यात किती काही लपलं होतं ते फक्त आम्हाला दोघांनाच माहीत होतं. मग आली ती रात्र. शुक्रवार, रात्री 9:45 वाजले होते. बँकेत सगळे गेले होते. फक्त मी माझ्या केबिनमध्ये बसून काही फाईल्स तपासत होते. एसीचा हलका आवाज, माझ्या हील्सचं टकटक आणि बाहेर पावसाची रिपरिप. अचानक लाईट गेली. पूर्ण ब्लॅकआउट. बँकेच्या मोठ्या हॉलमध्ये फक्त इमर्जन्सी लाईटचा लाल नारंगी प्रकाश. मी घाबरून उठले. इतक्यात माझ्या केबिनचा दरवाजा हळूच उघडला. अंधारात फक्त एक सिल्वेट दिसत होतं. मॅडम, घाबरू नका, मी रोहन, जनरेटर स्टार्ट करतो. त्याचा आवाज इतका जवळ होता की माझ्या कानातच घुमला. तो आत आला. टॉर्च बंद, फक्त त्याचा श्वास ऐकू येत होता. मी मागे सरकले. माझी पाठ टेबलाला टेकली. तो हळूच पुढे आला आणि अंधारात त्याचा हात माझ्या कमरेला लागला, जणू चुकून, पण घट्ट. माझ्या अंगातून एक करंटच सरकला.
"मॅडम, तुम्हाला गरम तर नाही ना?" त्याने माझ्या कानात कुजबुजलं आणि त्याचा ओठ माझ्या कानाच्या पाळीला हलकेच स्पर्शवला. मी श्वास थांबवला. तो आणखी जवळ आला. त्याच्या छातीचा गरमागरम स्पर्श माझ्या पाठीला जाणवला. मी हलले नाही. फक्त माझा श्वास जड झाला. "मॅडम, तुमच्या साडीचा पदर खाली सरकलाय." मी हसले. खाली बघितलं. खरंच, माझा पल्लू खांद्यावरून पूर्ण खाली आला होता. ब्लाऊजच्या वरचे दोन हुक उघड्या होत्या. मी हात वर करणार इतक्यात त्याने माझा हात पकडला आणि हळूच माझी बोटं आपल्या छातीवर ठेवली. त्याच्या युनिफॉर्मखाली त्याचं हृदय धडधडत होतं. "मॅडम, हे फक्त 10 मिनिटं. कॅमेरे बंद. कुणी येणार नाही." मी डोळे मिटले आणि हळूच मान हलवली. हो. पुढची 10 मिनिटं आम्ही दोघेही एकमेकांच्या इतके जवळ आलो की श्वास एकमेकांमध्ये मिसळले. हात एकमेकांना घट्ट पकडले. त्याने माझ्या मानेवरून हळूच बोटं फिरवली. मी त्याच्या खांद्याला पकडलं आणि जेव्हा जनरेटर सुरू झाला, लाईट आली, आम्ही दोघेही लवकरात लवकर मागे सरकलो. पण आमच्या डोळ्यांनी एक गुप्त करार केला. तो माझ्या कानात हळूच म्हणाला, "मॅडम, उद्यापासून रोज रात्री 9:30 नंतर मी तुमची वाट बघणार आणि तुम्ही दरवाजा आतून बंद करून ठेवाल." तो गेला. मी केबिनमध्ये एकटी बसले. माझ्या हातावर त्याच्या हाताचा स्पर्श अजून गरम होता. मी डोळे मिटले आणि हळूच हसले. दुसरी रात्र मी 9:15लाच बँकेत राहिले. मेकअप फ्रेश केला, गडद मरून लिपस्टिक. साडी थोडी खालची बांधली, जेणेकरून कमरेची रेष आणि नाभी दिसेल. 9:30 झाले. दरवाजा हलका ठोकला गेला. मी उठले. हात थोडे थरथरत होते. दरवाजा उघडला. रोहन आत आला. युनिफॉर्म नाही, फक्त काळा टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट. हातात चाव्यांची गुच्छी आणि एक जोडी चांदीच्या हातकड्या. तो माझ्या अगदी जवळ आला. माझ्या ओठांना बोट लावलं. "मॅडम, आज मी तुम्हाला बँकेच्या सगळ्यात सुरक्षित जागी घेऊन जाणार, जिथे कोणीही कधीही येत नाही. लॉकर रूममध्ये." मी त्याच्या डोळ्यात बघितलं आणि हळूच मान हलवली.
तो माझा हात पकडून मला लॉकर रूमकडे घेऊन गेला. मोठा लोखंडी दरवाजा उघडला. आत गेलो. दरवाजा बंद. त्याने खाली उतरताना मागून माझी कमर घट्ट पकडली. त्याची बोटं माझ्या नाभीत हलकेच घुसली. मी कुळकुळले, पाय लटपटले. आत गेल्यावर सगळीकडे नोटांचे बंडल, कोट्यावधी रुपये, हवेत तो पैशाचा तो खास वास. रोहनने मेन स्विच ऑफ केलं. फक्त लाल नारंगी इमर्जन्सी लाईट. त्यांनी मला मध्यभागी नेलं. मग हळूच मागून माझे दोन्ही हात पकडले आणि थंड थंड हातकड्या लावल्या. Click, click. मी हसले. "रोहन, हे काय?" तो माझ्या कानात हळूच म्हणाला, "मॅडम, आज रात्री तुम्ही फक्त माझ्या ताब्यात आहात, पूर्णपणे. आज मी जे सांगीन ते करायचं." आणि मग त्या रात्री आम्ही दोघी एकमेकांच्या इतके जवळ आलो की माझ्या आयुष्यातली सगळ्यात गोड, सगळ्यात रोमॅन्टिक आणि सगळ्यात गुप्त रात्र ठरली. नोटांच्या ढिगाऱ्यावर बसून आम्ही तासन तास बोललो, हसलो, एकमेकांच्या डोळ्यात बघत राहिलो आणि हातात हात घेऊन एक नवीन स्वप्न बघितलं. तो गेल्यावर मी तिथेच बसले. माझ्या हातावर हातकड्यांचा हलका लाल ठसा होता. मी तो ठसा चुंबन घेतलं आणि हसले. मित्रांनो, पुढची रात्र वॉल्ट रूममध्ये सोन्याच्या बिस्किटांवर ती कशी असेल ते मी फक्त पुढच्या भागात सांगेन. जर तुम्हाला पण अशा गुप्त रात्रींची डायरी ऐकायची असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल दाबा आणि कॉमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, वॉल्ट. कारण पुढची रात्र अजून खोल आहे, अजून गोड आहे आणि अजून गुप्त आहे. शेवटी हळूच हसत, गुड नाईट आणि स्वप्नात भेटू. कदाचित तुमच्या तक्क्याखाली मी येऊ शकेन. फक्त एक 500ची नोट ठेवायला विसरू नका.